अंबरनाथमध्ये हॉटेलच्या चिमणीवरून सुरू झालेला वाद थेट गुन्हेगारी थराला पोहोचल्याची धक्कादायक घटना समोर आली. भास्कर नगरमध्ये हॉटेल चालवणाऱ्या उद्योजक भावंडावर शेजारी राहणाऱ्या राकेश गुप्ता आणि त्याच्या साथीदारांनी बेदम मारहाण करत जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांनी आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली. भास्करनगरमधील आर एम टेलर्ससमोर चंद्रकांत आणि उमेश गांगुर्डे यांचे चायनीज हॉटेल आहे. हॉटेलच्या चिमणीचा निघणारा धूर शेजाऱ्याला नकोसा वाटत होता, पण रागाच्या भरात राकेश गुप्ता आणि त्याचा भाऊ यांनी कायदेशीर मार्ग न अवलंबता थेट गुंडगिरीचा मार्ग पत्करला. त्यांनी संतोष लष्कर, आकाश जगले आणि प्रकाश म्हात्रे यांना घेऊन गांगुर्डे भावांवर थेट हल्ला चढवला. लोखंडी रॉड आणि स्टिकने केलेल्या या हल्ल्यात उमेश गांगुर्डे गंभीर जखमी झाले असून त्यांचे बोट फ्रॅक्चर झाले आहे. सध्या त्यांच्यावर उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहे. अंबरनाथ पोलिसांनी तात्काळ कारवाई करत राकेश गुप्ता आणि त्यांच्या भावाला अटक केली. मात्र संतोष लष्कर, आकाश जगले आणि प्रकाश म्हात्रे हे अद्याप फरार आहेत. पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू असून उर्वरित आरोपींचा शोध घेतला जात आहे. अंबरनाथमध्ये कायद्याला धाब्यावर बसवणाऱ्या या गुन्हेगारांवर कठोरात कठोर कारवाई होणार का, हे येणारा काळच सांगेल. पण सध्या तरी नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण असून गुन्हेगारीला पाठीशी न घालण्याची मागणी अधिकच जोर धरते आहे.
माझं चायनीजचं दुकान आहे आपलं भास्कर नगरमध्ये. तर त्याच्या ते चिमणीचं मी के के आपल्या दुकानाच्या बाहेर चिमणी काढली होती. तो राकेश गुप्ता म्हणून आहे, तो बोलतो ती माझी गल्ली आहे, त्याला स्लॅब टाकायचं म्हणून. काल तो बोलला पुढं घे, तर काल आम्ही सगळं व्यवस्थित पुढं घेतलं होतं. पण काल ते स सगळं झालं, पण ते आर एम टेलर आहे, त्यांनी सगळं बसून व्यवस्थित सॉल्व करून दिलं होतं. पण आज यांनी तिकडचे स्थानिक गुंडे संतोष लष्कर यांना बोलून मला आणि माझ्या भावाला पूर्ण मारहाण केलेली आहे. त्यांनी अक्षरशः एका तो स्टीलचा रॉड काढून बटनाचा रॉड दाबून ते आले आणि त्याच्यानंतर पण त्याचे साथीदार आले, दहा ते पंधरा जणं आले आणि त्या सगळ्यांनी आम्हा दोघा भावांना भरपूर मारहाण केली.
काय हत्यार काय होतं?
हा, तर त्यांनी एक बटन दाबलं, त्या बटनमधून तो रॉड निघाला बाहेर स्टीलचा आणि त्याच्याने त्यांनी मारायला चालू केलं आम्हाला. पहिले त्यांनीच बोलला का मी तुमचा सगळ्यांचा बाप आहे, इकडचा भास्कर नगरचा मी बाप आहे तुम्ही. आणि त्याच्यानंतर हे सगळं झाल्यानंतर आता तो पोलीस स्टेशनमध्ये माझ्या बायकोला आणि आईला बोलतो तू कसा धंदा चालवतो, तुम्ही कसे धंदे चालवतात ते आम्ही बघतो. एवढी सर त्यांनी धमकी दिलेली आहे. केस झाल्यानंतरही तो अजून धमकी देतो की तू कसे धंदे चालवतो, तुझं बघतो मी काय करतो. मला आता इथे या हाताला परत बोट फ्रॅक्चर झाला, त्याचा रॉड पकडताना इकडे इकडे पूर्ण या साईडला लागलेला.
किती जण होते मारहाण करणारे?
ते तरी सात आठ जणं होते.
काय नाव वगैरे
त्यांचे नावं ते एफ आय आरमध्ये दिलेले आहेत. ते आकाश जगले, प्रकाश म्हात्रे वगैरे आहेत ते, आणि संतोष लष्कर यांच्यामधला मेन आणि राकेश गुप्ता आणि त्याचा भाऊ, हे असे पाच जण तर मेन होते ते मारायला मला आणि माझ्या भावाला. अ, संतोष लष्कर याच्यातला मेन आरोपी आहे सगळ्यात मोठा.
काय पोलिसांकडे काय मागणी केली?
मागणी म्हणजे यांच्यावर कडक से कडक कारवाई करून यांचे काढा कारवाई करावे, कलम चांगला लावा यांच्यावर. पण तो स्वतःला तो सगळ्यांचा बाप समजतो, भाई समजतो, ते त्याची दादागिरी चालते भास्कर नगरमध्ये पूर्ण.
AMBERNATH पोलीस ठाणेमध्ये काल अ, रोजी अ, बारा वाजता यातील फिर्यादी श्री उमेश प्रकाश गांगुर्डे हे त्यांच्या भावासह पोलीस स्टेशनमध्ये आले होते आणि त्यांच्या बोटाचं एक अ, फ्रॅक्चर झालं होतं. त्यांना चिमणी लावण्याच्या कारणावरनं, हॉटेलची चिमणी लावण्याच्या कारणावरनं अ, राकेश गुप्ता, संतोष लष्कर, राकेश गुप्ताचा भाऊ प्रकाश म्हात्रे, आकाश जगले व इतर जे साथीदार आहे यांनी त्यांना त्या कारणावरनं मारहाण केली होती. तर त्याच्यामध्ये सध्या आपल्याकडे त्यातील वहिले पहिले दोन आरोपी गुप्ता आणि त्याचा भाऊ हे दोघं अटक आहेत. त्यांना आपण आज रोजी माननीय उल्हासनगर कोर्टामध्ये रिमांड कामी हजर करत आहोत व या गुन्ह्यातील हत्यार आहे जे लो स्टिक आहे लोखंडी, ते हत्यार अ, जप्त करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्या तसेच यातील पायदे आरोपी आहेत जे, तर त्यांनाही लवकरच अटक करत आहोत. अ, त्यांच्यासाठी आम्ही टीम तयार केलेली आहे, त्यांना लवकर ताब्यात घेत आहोत, पुढील कारवाई करत आहोत.